समोर मॅडम बसल्या, त्यांच्या कालखंडामध्ये कविता होती. चांदो मामा डोका होतो लिंबोणीच्या झाडातून, सय बालपणाची ग आज येते आठवण, माझ्या मामाचा आठवे मला चौरंगी वाडा, कडेवरी घेऊन या दूध भात भरविला. आमचे टीचर होते, आमचे शिक्षक होते, फार चांगल्या चालीचे होते. ते चाली शोधून काढायचे. एका हिंदी सिनेमाची चाल आहे खरं तर ही. मेरा दिल ये पुकारे आजा, मेरे गम के सहारे आजा, भीगा भीगा है समा ऐसे में है तू कहा, बाळ चालला सरना घरा बांधते तोरण, पंच प्राणांच्या ज्योतीने तुझ करीते औक्षण. त्या चालीतून मी आलो आहे. फक्त ही मधली चाल बिघडायला नको. आपण टार्झनच्या जगात नाही आहोत. असं ओरडलं की आपल्या जंगलात गेल्यासारखं वाटतं आपल्याला. तर व्यवस्थित ओरडा. त्या ओरडण्याला पण एक लय पाहिजे, ताल पाहिजे, स्वर पाहिजे. लेकरांनो, एक कविता तुम्हाला आणि मला सोबत म्हणायची आहे. तुम्हाला आणि मला सोबत म्हणायची. तयार आहात का? एक ओळ मी म्हणतो, माझ्या मागून तुम्ही ओळ म्हणायची आहे. त्याचं कारण असं आहे की सभागृहाकडे येताना मित्र मित्रालाच म्हणत होता तुझ्या आईला. पुढचं नाही बोलत मी काहीच. काय सुंदर संस्कार आहे आपल्याकडे. आम्ही किती जरी शिकवलं तर पालथ्या घालावर पाणी होऊन जातं. बाळांनो, असं करायचं नाही. पहिली शिवी आईची, दुसरी शिवी बहिणीची. आणि मध्यंतरीच्या कालखंडामध्ये गाणं आलं होतं. केवढा माईचा सन्मान केला त्या गाण्याने. खूप नाचलो आपण, अख्खा महाराष्ट्र नाचला. शांताबाई है ना, आपल्या आईचा सन्मान होता ना तो. केवढा मोठा सन्मान केला ना. अटक मटक चवळी चटक काय काय त्याच्यामध्ये भरलं होतं. खरं तर ते चोरीचं आहे सगळं. आपल्याला लहानपणी कविता होती, अटक मटक चवळी चटक, चवळी लागे गोड गोड, जिभेला आले फोड फोड, जिभेचे फोड फुटे ना घरचा पाहुणा. आता घरचा पाहुणाच येईना, मुंबईमध्ये तेच आहे, येत नाहीत पाहुणे आता. तर तशी कविता, तसं गाणं नसावं बाळांनो. आईचा सन्मान करणार गाणं पाहिजे आपल्याला. त्यावेळेस दादा एकही स्टेरिओ फुटला नाही, मला खूप वाईट वाटलं. शांता आत्या, शांता आजी, शांता माय नावाची जी बाई होती ना, शांता बहीण होती ना, ती ढसाढसा रडायची घरी आल्यावर. कारण की भर चौकात टुकार पोरं जे आहे ते ओरडायचे शांताबाई. त्यांना माहीत होतं बाईचं नाव शांताबाई आहे. गाणं असं नसतं रे लेकरांनो, कविता अशी नसते लेकरांनो. आईचा सन्मान करणारी, बहिणीचा सन्मान करणारी कविता असायला पाहिजे. वामनदादांनी खूप सुंदर लिहिलं आहे. तो वामन होई वारा घामाच्या सुखवी धारा, लय बंधू माझा प्यारा ग साजनी, या थुई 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 धारा, हा शिवारा भिजवा सारा, उगवा मोत्याचा चारा ग साजनी, एकीचा येता भाऊ त्या संग दोघ जाऊ. किती विश्वास होता.
आता तर सख्खे भाऊ बहिणी रस्त्याने चालले तर म्हणतो लफडं चाललं आहे, इतके करंटे झालोय आपण. पण वामनदादा लिहितात की एकीचा येता भाऊ, एकीचा येता भाऊ, त्या संग दोघं जाऊ, सुख माहेराचं पाहू ग साजनी. या थुई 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 धारा, हा शिवार भिजवा सारा. बाजूच्या आळीमध्ये किंवा बाजूच्या घरामध्ये सुद्धा आपल्याला विश्वास पेरायचा आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. एक ओळ मी म्हणतो, माझ्या मागे तुम्ही प्रार्थनेसारखे म्हणा बाळांनो, जोरात म्हणायचे, आवाज लावायचा, ठीक आहे? म्हणू एक ओळ मी.
आई कुणाची असो,
क्या बात है. आता अजून थोडं जोराने.
आई कुणाची असो, तिचा सन्मान करावा. आई कुणाची असो, तिचा सन्मान करावा. तिने टाकलेला शब्द फुलासारखा झेलावा. प्रेमाचा गर अमृत सागर, धरा भारो भार.
आवाज कमी झाला, भुका लागली का? नंतर मी जेवण देणार आहे सगळ्यांना.
धरा भारो भार, माय माझी, माय माझी, माय माझी, कन्या घुगऱ्यात.
दादा माझ्याशी बोलताना चाळीतली गोष्ट सांगत होता. दादानी जे भोगले तेच मी भोगले लेकरांनो, आणि तुमच्या पुढे ते भोग नाही, लक्षात ठेवा. तुम्ही नशीबवान आहात. पण आपल्या आईवडिलांकडे उघड्या डोळ्याने बघा. आपण फार मोबाईलमध्ये बघतो, सातत्याने डोकावतो. थोडा मोबाईल बाजूला ठेवा, आईवडिलांचं चरित्र बघा, ते आपल्यासाठी महाकाव्य आहे, लक्षात ठेवा. आमच्या कालखंडामध्ये आईने हे सगळं केलं, बरोबर दादा?
कन्या घुगऱ्यात घालविला काळ, चुलीतला जाळ, माय माझी, माय माझी, माय माझी,
असो कुणी वैरी गोड तिची वाणी, असो कुणी वैरी
गोड तिची वाणी, शहाळ्याचे पाणी, माय माझी, मम्मी माझी, मॉम माझी, बाई माझी.
तिला मॉम म्हणा, मम्मी म्हणा, माय म्हणा, आई म्हणा, तिच्या मायेमध्ये काहीच फरक पडत नाही बाळांनो. तुमच्यासाठी जोरदार तुम्हीच टाळ्या वाजवायच्या आहे. माझ्या हातात माईक आहे, मी वाजवू शकत नाही. तुमच्या सगळ्यांच्या मोबाईलवर एक कविता वाजते. हंबरून वासराले चाटते जवा गाय तिच्यामध्ये दिसते मले. कोणाची कविता बाळांनो ही? कोणाची आहे? त्या टीव्हीच्या खोक्यात ऐकली ना तुम्ही कविता?